नमस्कार बालमित्रांनो, गोष्टीचा खजिना यामध्ये आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ यांची गोष्ट. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य हे शक्य करतील स्वामी. ही वाक्य आपण ज्यांच्याविषयी ऐकतो ते श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हे भगवान दत्तात्रयाचे अवतार आहेत. आपण या कथामालिकेत त्यांची कथा जाणून घेणारच आहोत. चला तर मग, गोष्टीचं नाव आहे कोळ्याची गोष्ट. मुंबईजवळ ठाणे येथे लक्ष्मण नावाचा एक कोळी स्वामीचा परमभक्त होता. त्याच्या गलबत्याचा व्यापार होता. तो आपले सर्व आयुष्य समुद्रात घालवत असे. वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला जायचा. तेथे काही दिवस राहून स्वामींचे दर्शन घेऊन त्यांचे मनपूर्वक सेवा करायचा. समर्थ हे परब्रह्माचे रूप आहे हे लक्ष्मण कोळ्याला माहीत होते. कधी कधी जहाज समुद्रात असताना प्रचंड वादळ येत असे. अशा कठीण प्रसंगी तो स्वामीचे स्मरण करायचा. त्यावेळी स्वामी त्याची सुटका कराय करायचे. कधी कधी तो स्वामीच्या स्मरणात दंग असायचा. समुद्रातून प्रवास करताना तो स्वामींना जहाजावर बसलेला पाहायचा. त्यावेळी त्याला खूप आनंद व्हायचा. स्वामी आपल्यासोबतच आहेत आणि आपल्या जहाजाला काही होणारच नाही अशी त्याला खात्री वाटायची. एके दिवशी कोळी आपला जहाज समुद्रातून घेऊन जात असताना सोसाट्याचा वारा सुटला. समुद्रात वादळ आले. त्यामुळे जहाजात पाणी शिरून ते बुडायला लागले. जहाज बुडताना पाहून लक्ष्मण कोळी आणि बाकीचे खलाशी खूप घाबरले. लक्ष्मणाचेही धैर्य सुटले होते आणि त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या होत्या. त्यांनी स्वामीचे स्मरण करून आर्ततेने त्यांचा धावा करायला सुरुवात केली. लक्ष्मण कोळी स्वामीचे स्मरण करून आर्ततेने धावा करत बोलू लागले, हे अक्कलकोट निवासी, हे श्री स्वामी समर्था, हे गुरुराया, हे मायबापा, या त्रैलोक्यात एक तुमच्या वाचून मला कोणीही सहाय्य करणार नाही. माझ्यावर कृपा करा. मी तुमचे लेकरू आहे. मरणाच्या दरवाजापर्यंत पोहोचलो आहे. हे जहाज पूर्णपणे बुडाले आहे. कोळ्याचे ते आर्त स्वर स्वामींच्या कानावर आले. त्यावेळी स्वामी चोळप्पाच्या घरी पलंगावर बसलेले होते. ते एकदम खडबडून उठले, उभे राहिले आणि त्यांनी लगेच उजवा हात खाली करून आवेशाने हम्म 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 असे म्हणत वर उचललेला आणि तोंडाने, लक्ष्मणा काळजी करू नकोस, भोरा खूप खोल आहे, तुझ्या नाकातोंडात पाणी गेले आहे, असे काहीतरी बोलू लागले. तेव्हा तिथे उपस्थितांना काही समजलेच नव्हते आणि इतक्या स्वामींनी आपला हात वर घेतला आणि बोलले, लक्ष्मणा सुटलास रे बाबा.
त्या क्षणी स्वामींच्या हातातून पाणी निथळत होते. हे काय चमत्कार आहे हे चोळप्पाच्या लक्षातच आले नाही. त्यांनी पाणी चाखून पाहिले तर ते खारट लागले. म्हणून चोळप्पांनी स्वामींना विचारले असता ते स्वामी स्वामींनी उत्तर दिले, लक्ष्मणाचे जहाज भोवऱ्यात सापडले होते, ते उचलले आणि किनाऱ्यावर आणून ठेवले. स्वामींच्या बोलण्याचा उलगडा तेव्हा कोणालाही होत नव्हता. बरोबर आठ दिवसांनी लक्ष्मण कोळी आपल्या कुटुंबियांना घेऊन अक्कलकोटात स्वामीच्या दर्शनाला आला. त्याने त्यांच्या चरणावर अश्रूचा अभिषेक घातला. त्यांना नैवेद्य आणि दक्षिणा दिली. तेव्हा सर्वांनी सर्वांना स्वामींच्या ह्या चमत्काराचा उलगडा झाला. धन्यवाद.